इथे मी एक पाव कारले घेतलेले आहेत. इथे मी हे एक पाव कारले घेतले आहे. याला आता स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि मग कापून घेते मी. ह्या आकारामध्ये असे कापून घेतलेले आहेत. मी बिया वगैरे काढलेल्या नाही आहेत आणि शक्यतो एकाच अशा जाडीच्या आकारामध्ये कापा, म्हणजे शिजायला बरं पडतं. आता यामध्ये मी मीठ टाकून घेते थोडंसं, कारण की थोडंसं मग भाजीत पण टाकणार आहे. ही हळद पण टाकली आहे अर्धा चमचा आणि हे आता कालवून घेते असं. आता हे दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवते. एवढ्या कारल्यासाठी घेतले आहे मी तीन मीडियम कांदे. आता हे मी चिरून घेते उभ्या, हे मी उभे काप करणार आहे कांद्याचे. आता झाला माझा हा उभा कांदा चिरून चिरून अशा प्रकारे हा माझा कांदा झालेला आहे इथे चिरून. हा मी काढून ठेवते बाजूला. आता घेतला आहे हा मी जरा मोठ्यापैकी एक टमाटा. आता हा टमाटा पण मी कापून घेणार आहे. आता दहा मिनटं झालेले आहे आपल्या कारल्याला हळद आणि मिठामध्ये. तर आता हे थोडेसे मी पिळून घेते. अशा प्रकारे याला असं पाणी निघणार, असं घट्ट पिळून घ्यायचं याला आणि असे ठेवते मी ताटात काढून. परत थोडेसे पिळून घेते, म्हणजे याचा कसा कडूपणा निघून जातो. दहा मिनिट ठेवायचं फक्त, जास्त वेळ ठेवायचं पण नाही. जर वाटलं तर तुम्ही ठेवू शकता जास्त वेळ, पण तुमची इच्छा. पण आपल्याला झटपट बनवायची आहे नाही भाजी, खूप घाईत असलो तर. भाजीसाठी मी फक्त कांदा कापलेला आहे. टमाटर आपण वेळेवर कापू, आधीच कापून ठेवायचं नाही. अशा प्रकारे हे सगळं मी कटिंग करून ठेवली आहे. चला आता गॅसवर मी गॅसवर आता कढई ठेवलेली आहे. मी यात तेल टाकून घेते. गॅस पेटवला आहे, तेल टाकलेलं आहे आणि कारल्याच्या भाजीला कधी पण तेल हे थोडंसं जास्त बऱ्यापैकी घ्यायचं, त्यामुळे आपली भाजी छान चवदार लागते. तापलेलं आहे, आता टाकते मी मोहरी.
मोहरी तडतडलेली आहे, आता टाकते आहे जिरं. जिरं तडतडलेलं आहे, अगदी नावाला हळद टाकते आणि लगेच त्याच्यावर हे कारले टाकते. हे असे आपण पिळलेले कारले टाकून द्यायचे. आणि मी अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे, जास्त हळद टाकायची नाही. आणि त्याचबरोबर लगेच हा कांदा टाकायचा. कांदा टाकल्यानंतर लगेच याला पल परतवून घ्यायचं छान मस्त. थोडा वेळ परतवून घ्यायचं व्यवस्थित, तसं सोडायचं नाही, असं परतवून घ्यायचं. आता भाजी इथे माझी चांगली भाजी इथे माझी चांगली परतून झाली आहे आणि गॅस स्लो केला आहे आणि हे झाकण ठेवलेलं आहे. आता चांगली ती शिजेपर्यंत ही अशीच झाकण ठेवून शिजवून घ्यायची. मध्ये मध्ये याला असं थोडंसं फिरवत राहायचं. आता पाच ते सात मिनिटामध्ये ही भाजी आपण चेक करायची. तर हे पूर्णपणे असे शिजलेले नाही आहेत, अर्धवट शिजलेले आहेत. असे शिजू द्यायचे अर्धे, खूप जास्त शिजवायचे नाही. आणि त्यानंतर मग हा टमाटा कापला आहे मी, एकदम बारीक टमाटा कापलेला आहे, हा टाकायचा. त्यानंतर त्यावर लगेच लाल तिखट टाकायचं, तुमच्या चवीनुसार टाका. हळद टाकायची गरज नाही, कारण की हळद मी फोडणीत पण थोडी टाकली होती आणि जेव्हा आपण भिजवलं होतं, मुरवले होते कांदे कारले, तेव्हा आपण हळद टाकलेली आहे. आणि हा एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकायची. मीठ पण प्रमाणात टाकायचं, कारण की आधी आपण कारल्याला मीठ लावून ठेवलेलं होतं. आता हे सर्व फिरवते मी व्यवस्थित. आता भाजी व्यवस्थित एकजीव परतल्या गेली आहे आणि त्यावर आता मी झाकण ठेवून हे पण मंद गॅसवर शिजू द्यायची. झाले आता पाच ते सात मिनिटामध्ये ही भाजी तयार झालेली आहे. मस्तपैकी शिजलेली पण आहे, बघा छान शिजलेली आहे. आता शेवटी यामध्ये टाकते मी कोथिंबीर आणि फिरवून घेते. ही भाजी तुम्ही नक्की करून बघा, झटपट होते आणि अजिबात कडू लागत नाही, थोडी वेगळ्या पद्धतीची आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. खूप हा व्हिडिओ माझा शेअर करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.